नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे जिल्ह्यात प्रतिष्ठेची झालेली अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये एक पत्रकार जे आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून उमेदवारी लढत आहेत आणि कशा प्रकारे त्यांचं विजन असणार आहे, राजकारण सोपं का पत्रकारिता सोपी आहे, त्यांच्याशीच बोलून आपण जाणून घेऊयात. निनाद करमरकर सर आपल्यासोबत जोडलेत. सर, तब्बल 18 वर्ष आपण पत्रकारिता क्षेत्रात काम केलेलं आहे. मला असं वाटतं प्रत्येक मोठ्या चॅनलमध्ये आपण जोडला होता, प्रचंड असा अनुभव आपल्याला आहे. राजकारणात उतरलेला आहे, शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला तिकीट मिळालेले आहे. कसं विजन आपलं असणार आहे?
आम्ही जे आपण पाहिलं तर 18 वर्ष प्रत्येक मोठ्या चॅनलमध्ये मी काम करून आलो आहे आणि अंबरनाथ शहरातच प्रामुख्यानं पत्रकारिता केलेली आहे आणि लोकांच्या समस्या आजपर्यंत मी मांडत आलो आहे. त्यामुळे त्या समस्या नुसत्या मांडून आपलं काम होतं असं नव्हे, तर त्या मार्गी सुद्धा लागल्या पाहिजे. त्या भावनेतनं मी पत्रकारिता करत राहिलो. पत्रकारिता करत असतानाच लोकांचे प्रश्न हे सरकार दरबारी मांडत राहिलो. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर आणि नगराध्यक्षा मनीषाजी वाळेकर यांच्याकडे सातत्याने हे प्रश्न मी मांडत राहिलो आणि त्याच माध्यमातून आज नगरसेवक होण्याच्या आधीच प्रभाग क्रमांक 17 जिथे मी राहतो त्या माझ्या प्रभागातल्या रस्त्यांची अवस्था गेल्या काही वर्षात वाईट होती आणि ती अवस्था सुधारली पाहिजे, लोकांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, चांगले रस्ते मिळाले पाहिजेत. म्हणून मी फक्त पत्रकारितेपुरता मर्यादित न राहता गेल्या 5 वर्षामध्ये प्रशासकीय राजवटीच्या कालावधीत प्रभागातले 6 प्रमुख जे रस्ते आहेत त्यांचं कॉन्क्रिटीकरण हे करण्यासाठी पाठपुरावा केला आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि संपूर्ण आपले जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत किंवा शिवसेनेचे आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून ही कामं या ठिकाणी झाली. सोबतच 3 आणखी रस्ते जे आहेत ते मंजुरीसाठी गेलेले आहेत, काही रस्त्यांना मंजुरी आलेली आहे, त्यांचीही कामं निवडणुकीनंतर होणार आहेत. एक गार्डन आणि एक पूल यांचंही काम या ठिकाणी प्रस्तावित आहे. इतकंच नव्हे तर आपण काही विजन सुद्धा या प्रभागासाठी ठेवलेलं आहे. जसं की प्रत्येक ठिकाणी आपण CCTV कॅमेरे जे आहेत ते बसवणार आहोत. त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर सर्वात महत्त्वाची जी गरज आहे या प्रभागाची ती म्हणजे लहान मुलांसाठी एकही उद्यान या प्रभागात नाही आहे. ते उद्यान करण्याचा आपण संकल्प या ठिकाणी लोकांसमोर मांडतोय. काही उरलेले रस्ते आहेत ज्यांची अवस्था आज वाईट आहे त्यांचं सुद्धा भविष्यामध्ये डांबरीकरण नव्हे तर पक्क कॉन्क्रिटीकरण करून घेऊ असं आश्वासन आपण लोकांना दिलेलं आहे. 80 ते 90% कामं जी आहेत ती या प्रभागातली कॉन्क्रिटीकरणाची झालेली आहेत आणि फक्त 10% कामं राहिलेली आहेत, ती सुद्धा आपण मंजुरीसाठी पाठवलेली आहेत. ती सुद्धा कामं इलेक्शन झाल्यानंतर येत्या वर्षभराच्या काळात पूर्ण होतील असा मला पूर्णपणे विश्वास आहे. या सगळ्यानंतर प्रभागामध्ये युवा शक्ती मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे युवा शक्तीसाठी एखादं सुसज्ज जिम या ठिकाणी असावं, पालिकेच्या माध्यमातून त्याची उभारणी व्हावी यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
चौकांचं सुशोभीकरण, कारण आता रस्ते तर झालेत परंतु प्रभाग हा सुंदर दिसला पाहिजे, त्यामुळे चौकांचं सुशोभीकरण हा सुद्धा एक मुद्दा आम्ही प्रचारामध्ये ठेवलेला आहे. काही चाळ परिसर आपल्याकडे आहे, त्यामुळे त्या परिसरात चांगले रस्ते असावेत, चांगलं ड्रेनेज सिस्टीम त्या ठिकाणी असावं, लोकांना एक हॅपीनेस इंडेक्स जो असतो लोकांचा तो चांगला राहावा. फक्त एक मूलभूत सुविधा आपण देतो, रस्ते, वॉटर गटर इतक्यावर सीमित न राहता आपला प्रभाग हा अंबरनाथमधला सर्वात सुंदर प्रभाग कसा होईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन आपण लोकांसमोर जाताना देतोय. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण फक्त आश्वासनं देत नाहीये, तर आपण हे प्रगती पुस्तक घेऊन लोकांसमोर जातोय. कोणत्याही प्रकारचं राजकीय पद नसताना गेल्या 5 वर्षामध्ये पत्रकारिता करताना ही इतकी कामं आपण लोकांना करून दिलेली आहेत, लोकांसाठी या कामांचा पाठपुरावा करून शिवसेनेच्या माध्यमातून ही कामं आपण करून घेतलेली आहेत. त्यामुळे भविष्यात जर लोकांनी संधी दिली, मतदार राजाने संधी दिली, तर याही पेक्षा दुप्पट वेगानं आपण कामं करू, प्रभागाचा विकास करू आणि आपला प्रभाग जो आहे तो अर्थातच अंबरनाथ शहरातला सर्वात सुंदर प्रभाग करून दाखवू असं आश्वासन आपण लोकांना देतोय.
सर, युवा शक्तीचा आपण उल्लेख केला, एकीकडे धनशक्ती असेल, कारण की प्रभाग क्रमांक 17 मध्ये अटीतटीचा सामना होणार आहे आणि तुम्ही स्वतः या निवडणुकीत असणार आहात. एकीकडे युवा शक्ती विरुद्ध धनशक्ती असा रणसंग्राम असताना शिवसेना कशा प्रकारे सज्ज आहे?
शिवसेना हा विकासाचा मुद्दा घेऊन लोकांसमोर जाते. आम्ही किती विकास केलाय कुठल्याही प्रकारचं पद नसताना हा केवळ एक मुद्दा घेऊन आम्ही लोकांसमोर जातोय. लोकांना आम्ही दाखवतोय की आम्ही किती विकास केलाय, कोणत्याही प्रकारचं पद नसताना आमचं प्रगती पुस्तक घेऊन आम्ही लोकांसमोर जातोय. आणि धनशक्ती विरुद्ध युवा शक्ती असा जो आपण उल्लेख केला तर प्रभाग क्रमांक 17 मध्ये धनशक्ती चालणार नाही. प्रभाग क्रमांक 17 मध्ये फक्त विकासाच्या मुद्द्यावर लोक भरभरून शिवसेनेच्या पाठीशी उभे राहतील, कारण गेल्या 15 वर्षांपासून शिवसेनेच्या पाठीशी इथला मतदार राजा हा ठामपणे उभा आहे आणि त्यामुळे यंदा धनशक्ती विरुद्ध युवा शक्ती किंवा धनशक्ती विरुद्ध स्थानिक उमेदवार असा जो या ठिकाणी सामना होतोय त्यामध्ये निश्चितपणे स्थानिक उमेदवारांच्याच पाठीशी लोक उभे राहतील. आणखी एक मुद्दा सर्वात महत्त्वाचा असा आहे की इथे जो सामना होतोय आम्ही स्थानिकाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी भर देतोय, कारण नगरसेवक जो कोणी असावा तो तुमच्या प्रभागात राहणारा असावा, तो फक्त अंबरनाथ शहरातला असून चालणार नाही किंवा त्याचा सातबारा इथला आहे असं चालणार नाही. तो तुमच्या प्रभागात राहणारा हवा, त्याला तुमच्या प्रभागातल्या समस्यांची जाण हवी. रात्री 2-3 वाजता जरी एखाद्या मतदारांनी किंवा प्रभागातल्या नागरिकांनी अडचणीसाठी त्याला कॉल केला तर तो त्यावेळेस सुद्धा तिथे 5व्या मिनिटाला पोहोचायला हवा, तो सहज ॲक्सेसिबल हवा. किंवा निवडून आल्यानंतर प्रभाग कुणावर तरी सोपवायचा आणि आपण बाहेर निघून जायचं असं न करता नगरसेवकांना प्रभागाचं पालकत्व स्वीकारलं पाहिजे. आपल्या घरच्या प्रभागाप्रमाणे त्या प्रभागाची 5 वर्ष काळजी घेतली पाहिजे या भावनेतून आम्ही लोकांसमोर जातोय. त्यामुळेच बाहेर राहणारा नको तर प्रभागात राहणाराच नगरसेवक लोकांनी निवडून द्यावा असं सुद्धा आवाहन आम्ही करतोय. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दर 5 वर्षांनी प्रभाग बदलणारे नगरसेवक आपल्याला नको आहेत, तर एकाच प्रभागामध्ये राहून तिथल्याच प्रभागाच्या भल्याचा किंवा हिताचा विचार करणारे नगरसेवक आपल्याला हवेत. काही लोक सांगतात की आम्ही इकडून निवडून आलो, तिकडून निवडून आलो, तिकडून निवडून आलो, आता इकडून पण निवडून येऊ, परंतु तिकडून मग तुम्ही 5 वर्षात बाहेर का निघून गेलात?
याचा सुद्धा लोकांनी त्यांना उत्तर विचारलं पाहिजे. त्यामुळेच नगरसेवक हा स्थानिकच असला पाहिजे याचा हा आमचा आग्रह आहे आणि मतदार नक्कीच आमच्या पाठीशी, शिवसेनेच्या पाठीशी उभा राहतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
सर, तब्बल 18 वर्षांचा आपला पत्रकारिता क्षेत्राचा अनुभव आहे, अनेक संपादकांसोबत आपण काम केलेलं आहे. पत्रकारिता जास्त सोपी वाटते का राजकारण जास्त सोपं वाटतं?
दोन्ही गोष्टी आपापल्या जागी चांगल्या आहेत. पत्रकारिता करत असताना अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या, लोकांचे प्रश्न सोडवता आले, समस्या मांडता आल्या आणि आता राजकारणाच्या माध्यमातून त्या समस्या सोडवण्याची थेट संधी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून मला मिळाली. कारण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथ शहरात इतकी भरभरून कामं केली आहेत. 2014 पूर्वीचं अंबरनाथ आणि गेल्या 11 वर्षात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजनमुळे बदललेलं अंबरनाथ हे सुद्धा आपण लोकांसमोर मांडतोय. अंबरनाथ शहराला तब्बल 963 वर्ष जुनं प्राचीन असं शिवमंदिर लाभलेलं आहे. हा शहराचा अतिशय ऐतिहासिक असा वारसा आहे. त्या वारसाकडे आजपर्यंत कोणी लक्ष दिलं नव्हतं. मात्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे ज्यावेळेस खासदार झाले त्यावेळेस त्यांनी शिवमंदिर परिसराचा कायापालट करण्याचं शिवधनुष्य हाती उचललं आणि आज आपण शिवमंदिर परिसर जाऊन पाहिला तर मोठ्या प्रमाणात शिवमंदिर परिसराचा कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास सुरू आहे. काशी किंवा उज्जैन या ठिकाणी जसा विकास झाला तसा भव्य कॉरिडॉर येत्या काळात शिवमंदिर परिसरात उभं राहत आहे. एक मोठा घाट त्या ठिकाणी उभारला जातोय. आपण धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृहाचं गेल्या काही दिवसांपूर्वीच सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. अंबरनाथ शहराला एक मोठी साहित्यिक परंपरा आहे, नाट्यसृष्टीची देखील परंपरा, अनेक मोठे नाटककार अंबरनाथ शहरात वास्तव्य करून गेलेले आहेत. त्यामुळे अंबरनाथ शहरात नाट्यगृह असावं ही अनेक वर्षांपासूनची नाट्यरसिकांची मागणी होती, ती सुद्धा शिवसेनेनंच पूर्ण केलेली आहे. पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान असेल, अंबरनाथ नगरपालिकेची प्रशासकीय इमारत असेल, UPSC MPSC भवन असेल, प्रशिक्षण केंद्र, त्याचप्रमाणे ऑलिम्पिक दर्जाची शूटिंग रेंज असेल, ही सगळी कामं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून झालेली आहेत. अंबरनाथ शहरामध्ये 1 लाख पुस्तकांचं सुसज्ज ग्रंथालय जे आहे ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून त्यांच्या पुढाकारानं झालेलं आहे. नवीन अभ्यासिकांची उभारणी असेल, फायर स्टेशन असेल, लोकनगरीचा बायपास रोड असेल आणि आता येणाऱ्या काळामध्ये अंबरनाथ रेल्वे स्थानकाचा सॅटिस प्रकल्प असेल, असे सगळे प्रकल्प हे आपण सध्या पाहतोय. पण मागे जर जाऊन आपण पाहिलं तर अंबरनाथ शहराला आज जिथून पाणी पुरवठा होतो ते चिखलोली धरण सुद्धा शिवसेनेनंच उभारलेलं आहे. ज्यावेळेस सन्माननीय शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर हे नगराध्यक्ष होते त्यांच्या कार्यकाळामध्ये चिखलोली धरणाची उभारणी झालेली आहे. त्यामुळे आम्ही लोकांना आवाहन करतोय की शिवसेना ही राज्यामध्ये सत्तेत आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हेच ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आपले खासदार हे शिवसेनेचे आहेत, आपले आमदार हे शिवसेनेचे आहेत, नगराध्यक्ष सुद्धा 100% शिवसेनेच्याच निवडून येणार आहेत. त्यामुळे नगरसेवक सुद्धा जर प्रभागातले शिवसेनेचे निवडून आले तरच भविष्यामध्ये प्रभागाला अधिक गती मिळू शकेल. अन्यथा दुसऱ्या पक्षांचे नगरसेवक आले तर या आमच्या प्रगती पुस्तकामध्ये एका तरी नवीन कामाची भर पडेल का भविष्यात, याचा विचार सुज्ञ मतदारांनी करावा आणि शिवसेनेच्याच पाठीशी उभं राहावं असं आवाहन आम्ही करतोय.
सर, शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. यापूर्वी अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक असेल त्यावेळी लोकसभा विधानसभेच्या एक एक मतदान केलं आपण, परंतु यावेळी 3 पॅनलमध्ये असणार आहे, ती प्रक्रिया कशी असणार आहे आणि मतदात्यांना काय आव्हान असणार आहे?
आपल्याला यावेळेस दोन EVM machine असणार आहेत, कारण यावेळेस आपली जी नगरपालिकेची निवडणूक होते आहे ती थेट नगराध्यक्षपदाची देखील निवडणूक असणार आहे. आतापर्यंत नगरसेवक निवडून जायचे आणि त्यांच्यामधून नगराध्यक्ष निवडले जायचे, परंतु यावेळेस अंबरनाथ पालिकेचे जे नगराध्यक्ष असणार आहेत ते थेट जनतेतून निवडून द्यावे लागणार आहेत. त्यामुळेच मनीषाताई अरविंद वाळेकर या आपल्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असणार आहेत. सोबतच आतापर्यंत एका प्रभागातून एकच नगरसेवक निवडून जायचा, मात्र यावेळेस एका प्रभागातून दोन नगरसेवक निवडून जाणार आहेत, ज्याच्यामध्ये एक महिला आणि एक पुरुष अशा अ आणि ब अशा दोन जागा असणार आहेत. प्रभाग क्रमांक 17 मधून, 17 अ मधून सौ कल्पना अशोक गुंजाळ या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 17 ब मधून मी निनाद नारायण करमरकर शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आहे. यावेळेस दोन मशीन त्या ठिकाणी असतील, EVM machine. एका मशीनवर हे तुम्हाला धनुष्यबाणाचं बटन जे असेल, सौ मनीषाताई अरविंद वाळेकर यांचं बटन दाबायचं आहे. दुसऱ्या मशीनवर वर एक धनुष्यबाण असेल जिथे 17 अ कल्पनाताई अशोक गुंजाळ यांचं बटन तुम्हाला दाबायचं आहे आणि तिसरा धनुष्यबाण निनाद नारायण करमरकर यांच्या नावापुढचा तुम्हाला दाबायचा आहे. जोपर्यंत तुम्ही तीनही बटन दाबत नाही तोपर्यंत तुम्हाला लॉंग बीपचा आवाज येणार नाही आणि तिसरं बटन दाबल्यानंतरच तुमचं मतदान पूर्ण होईल, अन्यथा तुमचं मतदान हे इनव्हॅलिड ठरेल. त्यामुळे प्रत्येक मतदाराला आमचं आव्हान आहे की धनुष्यबाणासमोरील तीनही बटन येत्या 20 तारखेला दाबावीत आणि शिवसेनेला शहराचा विकास करण्याची, प्रभागाचा विकास करण्याची आणखी एक संधी द्यावी. नक्कीच आपला विश्वास आम्ही सार्थ ठरवू आणि पुढील 5 वर्षामध्ये आपला प्रभाग आणि आपलं शहर हे सर्वात सुंदर शहर आणि सर्वात सुंदर प्रभाग करून दाखवू.
नक्कीच तब्बल 18 वर्ष पत्रकारिता केल्याच्या नंतर आपण बघू शकतो अंबरनाथ शहराचा, अंबरनाथच्या भविष्यामध्ये कायापालट करण्यासाठी आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक 17 मधून पत्रकार निनाद करमरकर यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांनी संपूर्ण विकासाचं विजन जे आहे ते ठाणे लाईव्ह समोर, कल्याण डोंबिवली लाईव्ह समोर मांडलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.